हॅलो नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि पूर्ण असं ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि खूप अशी थंड हवा पण सुटलेली आहे. आणि आज फायनली आमची समोरची पण भिंत खोलून झालेली आहे आणि खूप संध्याकाळचं छान असं वातावरण आहे आणि इथे झाडं वगैरे अशी खूप छान असे हिरवीगार असे दिसत आहेत. तर बघा चुलीवरती आमच्याकडे पाणी तापायला ठेवलेलं आहे आंघोळीला. चहा पाणी वगैरे सर्व काही झालेलं आहे शेतामध्ये. आणि फायनली आज आम्ही एवढी भिंतीची विटा वाहून आणि वेगळं पण काम केलेलं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा किती सुंदर असं वातावरण झालेलं आहे शेतामध्ये. तर इकडे समोर काम चालू आहे, अजून विटांचं बांधकाम करायला घेतलेलं आहे. तर समोरचे तीन आणि आडवे तीन आणि मागचे तीन असे पिल्लर आज आमचे बांधून पण झालेले आहेत घराचे. रस्त्याने छानपैकी गाड्या पण चालू आहेत. संध्याकाळचं वातावरण, ढग खूप असे सुंदर दिसत आहेत. आता घरी जाण्याची तयारी चालू आहे सर्वजणांची, हातपाय धुवायचं काम चालू आहे. तर हे बघा अशा प्रकारे काम केलेलं आहे. दिवस पण माळवायला गेलेला आहे. हे बघा इथं असं दिवस दिसत आहे थोडासा आणि सगळे असे काळे असे ढग झालेले आहेत. आणि इथं छानपैकी आमची विहीर आहे आणि विहिरीमध्ये आहे पाणी, असं पांढरं शुभ्र पाणी आहे विहिरीमध्ये. कॅन पण पडलेली आहे.
आता चाललेलो आहोत घरी. डोक्यावर घेतलेली आहे गौऱ्यांची पाटी. आत्ता निघालेलो आहोत घरी, सर्व काही आवरून आणि शेतातून घेतलेले आहे गौऱ्या भरून. शे डोक्यावरती गोणीमध्ये भरलेले आहेत चूल पेटवण्यासाठी. तर आत्ता घरी जाऊन आंघोळ करायची आणि त्यानंतर जेवण वगैरे बनवायचं आहे. कामाची कधी सवय नाही आणि एकदाच <laughs> काम करून अवतार एकदम खराब होतो. तर चला जाऊया घरी. तर इथे आहे आमचा गावचा गेट, आमच्या गावामध्ये घुसण्यासाठी शेतातून शेताकडनं आल्याच्या नंतर. हे बघा, अशा प्रकारे आहे. आणि आता इथून जायचं आहे आपल्याला मध्ये. आपलं घर शेतापासून दहा मिनटाच्या अंतरावरती आहे. तर आता गेटमधून आतमध्ये जाऊया. हे बघा, इकडनं आता गाव चालू झालेलं आहे. किती असं सुंदर असं गाव आहे. सगळ्या गावाच्या अवतीभोवती शेतं लावलेली आहेत. इथे पण एक घर आहे. समोर जास्वंदीची झाडाला खूप छान अशी फुलं आलेली आहेत. इथं खूप मोठं शेवग्याचं झाड आहे. समोर कोंबड्या इकडे तिकडे पळत आहेत. तर चला जाऊया आपल्या घरी. छानपैकी अशी घरं आहेत सगळीकडे. सगळ्यांच्या दरवाजामध्ये झाडं वगैरे लावलेले आहेत. इथून असा रस्ता आहे जाण्यासाठी. हे बघा, सगळीकडे झाडच झाडं आहेत. त्याच्यामुळे इकडं गर गरम वगैरे काही होत नाही. हे बघा, समोर एरंडाचे वगैरे पण झाडं आहेत. तर समोरच आपलं घर पण आलेलं आहे. हे इथे आहे आमचं घर.
हे बघा, हे पत्र्याचं सेट वगैरे समोर केलेला आहे आणि इकडनं दरवाजा ओपन केलेला आहे. तर अशा प्रकारे आहे आमचं घर. इथे आहेत ग्रामपंचायतचे नळ आणि इथे तर नळाला पाणी, इथं कपडे वगैरे सुकत घातलेले आहे धुवून. इथे आहे पाण्याचा ड्रम आणि इथे एक रूम आहे आणि इकडे पण एक आहे. इथे आहे आमची चूल स्वयंपाक बनवण्यासाठी. आतमध्ये गॅस वगैरे आहे, लाईट नाही आहे आता सध्या. इथे वरती लसूण वगैरे बांधून ठेवलेलं आहे. इथे सगळे कपडे, पावसाळ्याचे दिवस आहे त्यामुळे आतमध्ये सुकत टाकलेले आहेत. हे बघा, हे दोन दिवसभर शेतामध्ये दमले तरी पण अख्खे गावभर फिरत आहेत. तर चला आता आंघोळ वगैरे करूया. तर आंघोळ वगैरे करून आता फ्रेश झालेलो आहोत आणि आता घेतला आहे स्वयंपाक बनवण्यासाठी. तर संध्याकाळची वेळ आहे, बनवायचा आहे खिचडी भात. तर त्यासाठी घेतलेला आहे लसूण सोलायला. आता बनवायचा आहे पटकन खिचडी भात. आंघोळ केल्यानंतर खूप असं फ्रेश वाटलेलं आहे. दोन मुलं कामं करून पण दमलेली नाही. ही बघा बारकी आहे, ती पण लसूण सोलत आहे आणि इकडं घेतलेली आहे चूल पेटवायला व लसूण सोलण्यासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय.
बाय.